मंडळी, आपली आता एंट्री होत आहे गेट जवळ. हे बघा पूर्ण आता आपली एंट्री झालेली आहे आतमध्ये. नमस्कार मंडळी, suresh कारभारी या यूट्यूबच्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं असं मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला ब्लॉग आहे श्री माघी गणेश जयंती उत्सव 2026. हा श्री गणरायाच्या दर्शनाचा आपला ब्लॉग आहे आजचा माघी गणेश जयंतीचा. तर आता आपण आलो आहे वडाळा, मुंबई, गणेश नगर. वडाळ्यातून म्हणजे आपण गणेश नगरपासून 10-15 मिनटाच्या अंतर आहे, थोडं लांब आहे. तर मित्रांनो, तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडता लाईक करा. इथून लाईन स्टार्ट झालेली आहे. मंदिर बघा किती लांब आहे. चल, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर.
बरोबर आहे.
शिवसेना महिला माजी शाखा प्रमुख, शाखा संघटक जयश्रीताई जाधव आडेताई.
तर मंडळी, आपण आतमध्ये दर्शन वगैरे घेतलं, प्रसाद वगैरे घेतलेला आहे आणि आता आपण महाप्रसाद म्हणजे भंडारा, त्या भंडाऱ्याचा लाभ घेत आहोत.
सहकुटुंब सहपरिवार.
सहपरिवार मस्त खूप सुंदर असं नियोजन. श्री श्री गणेश खारगंगा बाळमित्र मंडळ रजिस्टर या माघी गणेश जयंती उत्सव 2026 खूप सुंदर असं नियोजन. तर मंडळी, आपण दरवर्षी श्री माघी गणेश जयंती निमित्त आपण या श्री खारगंगा बाळमित्र मंडळ रजी या मंडळाचा आपण दरवर्षी मंदिरात येऊन दर्शन घेण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, येतो आपण आणि आपल्याला ते दर्शन होतं. मन साफ पाहिजे, दर्शन तुम्हाला व्यवस्थित होईल मित्रांनो. तर आता आपण आपल्या स्नेहभोजनाला सुरुवात करत आहोत. तर आता आम्ही निघालोय आपल्या गणरायाचं दर्शन घेऊन, मस्त प्रसाद वगैरे घेतलेला आहे, महाप्रसाद पण पण लाभ घेतला आहे आपण. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर.
चला, गर्दी करू नका. मी विनंती करतो की ज्यांचा महाप्रसाद घेऊन झाला असेल त्यांनी उठायचे, लगेच उचलायचं आहे. हा महाप्रसाद आपल्या सर्वांचा आहे, फक्त मंडळाचा नाहीये. तरी आमचे स्वयंसेवक आपली मदत करतायत, त्यांच्या सूचनांकडे लक्ष द्या. आपला ग्लास पत्रवली मंदिराच्या पाठीमागे डस्टबिन आहे, त्या डस्टबिन मध्ये नेऊन टाका. प्लेटमध्ये कोणी हात धुवू नका आणि प्लेट इकडे तिकडे टाकू नका. मंदिराच्या मागे डस्टबिन आहे, डस्टबिन मध्ये प्लेट टाका, ग्लास टाका.
आता आपण दोन्ही वडाळ्यातील दोन्ही गणरायांचं आपण दर्शन घेतलेलं आहे. माघी गणेश जयंती उत्सवानिमित्त आज आपण गणरायाचं, गणपती बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
वर उभी राहा. एका बाजूला राहा कुठे पण. चला या, चला या, वर या.
इधर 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 इधर.
महाप्रसाद चालू आहे आणि ह्या महाप्रसादामध्ये आपण सहभागी व्हायचं आहे. कोणत्याही प्रकारे विनंती आहे की अन्न हे टाकू नये. जेवढे आपले.